गोडधोड खाऊन थकले आहात का आणि तुम्हालाही चटपटीत असं खाण्याची इच्छा होत आहे ना, तर मग ही रेसिपी नक्कीच तुमच्यासाठी आहे बरं का. भाजणीची नसली तरीही भाजणी एवढी स्वादिष्ट किंबहुना त्यापेक्षाही थोडी जास्त स्वादिष्ट अशी चकलीची रेसिपी अगदी पंधरा मिनिटात तयार होणार आहे. बघा आवाज बघा, एकदम खुसखुशीत, तेल न पिणारी, एकदम कुरकुरीत, अगदी म्हातारा माणूस खाईल ना तरी देखील चवदार आणि चविष्ट लागणारी, खाऊ शकणारी अशी ती चकली. तर ही चकली बनवणं अगदी साधे आणि सोपं आहे. रामराम मंडळी, आपल्या सर्वांच्या Aai Majhi ladaachi या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, तुम्हालाही अशी कुरकुरीत आणि अगदी ओटानेही खाता येईल अशी चकली बनवायची आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा, तेव्हा तुम्हाला सर्व टिप आणि ट्रिक्स कळतील. तर इथे आपण बनवत आहोत बिना भाजणीची चकली. त्यासाठी इथे काय केलेलं आहे, मी डाळवा घेतलेला आहे. डाळवा नॉर्मली जेव्हा घेतोय लोकं तेव्हा बिना भाजलेला घेते, तर मी इथे काय केलेलं आहे, फक्त त्याला हलकंसं रोस्ट करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडेसे धने आणि जिरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याला मिक्सरमधून चांगलं बारीक केलं आणि चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा, इथं आपला दोन वाटीच्या जवळपास डाळवा होता, तर आपण इथे तीन वाटी गव्हाचे पीठ घेतले, काय म्हणते बा, तांदळाचे पीठ घेतलेले आहे. आणि हो, यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स टाकायचा आहे, तो म्हणजे काय, तर आपला गव्हाचा पीठ. गव्हाचं पीठ आपल्या घरीच अवेलेबल असते, हो की नाही. ते सर्व टाकल्यानंतर ते सर्व मिक्स करून घ्या. आणि इथे घेतलेला आहे अर्ध वाटी मोहनसाठी तेल. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर इथे आपण या पिठामध्ये टाकून घ्यायचं आणि हाताला सोसवेल तेव्हा व्यवस्थित मिक्स करून घ्या. बघा, अगदी गुठळी न गुठळी एका एका कणाला ते पीठ लागलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर यामध्ये टाकलेलं आहे हळद, थोडंसं आमचूर पावडर, चवीनुसार तिखट आणि मीठ, ओवा आणि पांढरे तीळ, बस एवढंच. बघा, तीळ मात्र मी भरपूर टाकलेले आहे कारण की चवीला फार छान लागतात.
हे सर्व साहित्य टाकल्यानंतर सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि इथे मी आता पाणी गरम करून घेते. पाणी चांगलं कडकडीत म्हणजे उकळी आलेलं गरम करून घ्यायचं. पाणी गरम होते तोपर्यंत आपण इकडे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. आता गरम झालेलं पाणी या पिठामध्ये टाकून घ्या. आधी याला व्यवस्थित मिक्स करून घ्या बरं का. गरम गरम खूप पाणी खूप जास्त गरम असल्यामुळे हात टाकण्याची चुकी करायची नाही. बघा, थोडंसं थंड झाल्यानंतर मी याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं. ही चकली खायला एकदम साधी, सोपी आणि एकदम चविष्ट अशी लागते बरं का. या प्रकारे पीठ भिजून घ्या, एकदम सैल करू नका. आता बघा, आपण आपल्या साचा भरणार आहोत, त्यासाठी आधी आतमधून तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यानंतर जेव्हा आपण साच्यामध्ये पीठ टाकतो तेव्हा विशेष लक्ष ठेवायचं की पीठ चांगलं दाबून भरायचं. आणि या प्रकारे चकली पाडून घ्यायची, मस्त जवळजवळ पाडायची बरं का, म्हणजे आपली चकली तुटणार नाही. तिला काटे बघा किती छान आलेले आहे. अगदीच या प्रकारे मी सर्व चकल्या पाडून घेतल्या. आणि आता आपण त्याला तळून घेणार आहोत. तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की तेल चांगलं व्यवस्थित गरम असायला पाहिजे. तेल चांगलं गरम झालं की नंतरच आपल्या सर्व चकल्या तळून घ्यायच्या. तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की चकली टाकल्या टाकल्या तिला हलवायचा प्रयत्न करायचा नाही. जे तेलावर बुडबुडे दिसत आहे ना ते थोडेसे कमी झाले त्याच्यानंतर तिला पलटून घ्या, म्हणजे ती व्यवस्थित चकली तोपर्यंत सेट होते आणि आपली चकली तुटत नाही. हे बघा किती छान रंगावर तिला काढून घ्यायची बरं का. गॅस मध्यम ठेवा. आता आपल्या पूर्ण चकल्या झालेल्या आहेत तळून घ्या, खाऊन. लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.